नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बोरगाव सर्कल इथं चोरट्यांचा धुमाकूळ, एकाच रात्री तीन दुकानं फोडून लाखो रुपयांचा ऐवज लंपास. निपाणी तालुक्यातील बोरगाव इथं काल रात्री चोरट्यांनी तीन ठिकाणी दुकानं फोडून लाखो रुपयांचा ऐवज लंपास केल्यानं व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांच्यातून पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार बोरगाव सर्कलवरील इरफान बाबासाहेब काजी यांचे आयट्रेंड या नावाचं कापड दुकान आहे. रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी दुकानाच्या वरील बाजूचा पत्रा फोडून आत प्रवेश केला आणि दुकानातील लॅपटॉप, किमती कपडे, रोकड असा अंदाजे 2 लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला. याच परिसरात असणाऱ्या मुबारक गौंडे आणि तानाजी मधाळे यांच्या दुकानांनाही चोरट्यांनी लक्ष्य केलं. दोन्ही दुकानांचे पत्रे उचकटून आत प्रवेश करून रोकड रक्कम चोरी करण्यात आली. सकाळी 9:30च्या सुमारास व्यापाऱ्यांनी दुकाने उघडताना ही घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच हवालदार कल्लप्पा बबलेश्वर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा करून अधिक तपास सुरू केला. या प्रकरणाचा तपास सदलगा पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार करतात. या दुर्दैवी घटनेमुळे बोरगावसह परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं. नागरिकांनी रात्रीच्या वेळी पोलीस गस्त वाढवावी आणि शहरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची तातडीची गरज असल्याची मागणी केली आहे.